होतं असं आम्ही ऐकलं होतं.
नमस्कार. मी ऑलिम्पियन अर्जुन पुरस्कार विजेता दत्तू भोकनळ.
माझं नाव मोईन शेख आहे.
आज आपल्यासोबत ऑल इंडिया युनिव्हर्सिटीमध्ये मेडल आणि स्टेटला मेडल आहे, नॅशनलला पार्टिसिपेट आहे असा धुळ्याचा मोईन शेख हा आपल्या Ayodhya Rowing क्लबचा विद्यार्थी आहे आणि याने ऑल इंडिया युनिव्हर्सिटीमध्ये मेडल घेतलं, नॅशनलला पार्टिसिपेट आहे हा.
मी धुळ्याचा राहणार आहे. आणि मी जेव्हा रोईंग स्टार्ट केली तेव्हा माझा वेट होता 95 kg. जेव्हा मी इथे आलो होतो तेव्हा 95 kg होता सरांकडे. आणि मी 2023 मध्ये स्टार्ट केली आणि
तुमचं वजन जास्त होतं आणि आपल्याला रोईंग करायची होती, त्यावेळेस हे कसं बॅलन्स केलं तुम्ही?
आणि खास करून याच्या घरात याचे वडील जे आहे ते PSI आहे आज रत्नागिरीमध्ये.
कारण रोईंग क्लबमध्ये ज्यावेळेस आपण ॲडमिशन घेतलं वेट कंट्रोल करून आपण कोणत्या वेट कॅटेगरीमध्ये खेळला?
तर आपण आज त्याला त्याच्या मनोगत जाणून घेण्यासाठी आपण त्यासोबत चर्चा करणार आहोत.
आपलं वेट जास्त होतं आणि त्यानंतर आपण किती वेटमध्ये कंट्रोल करून वेट आपण मेडल
नमस्कार मोईन. पहिलं तर हे सांगा की आपण ज्या जिल्ह्यातून येतात त्या जिल्ह्यात रोईंगची कुठली पार्श्वभूमी नाही
सर, जेव्हा मी प्रॅक्टिस करत होतो स्टार्टिंगला तेव्हा 95 kg होता. आता प्रॅक्टिस जेव्हा माझी मॅचेस जवळ आली तेव्हा माझा वेट झाला 80 kg.
आणि आपण ज्यावेळेस Ayodhya Rowing Club जॉईन करतात तर असं वेगळं नाही वाटत का ज्यावेळेस आपण Ayodhya Rowing Club join केला आणि आपण ज्या जिल्ह्यातून येतो किंवा आपला घरातून असं वातावरण नाही खेळाडूचं
80 kg गटामध्ये मी ऑल इंडिया नॅशनल खेळलो.
म्हणजे ज्यावेळेस 80 किलो वेट होतं आणि 95 किलो वेट होतं, खास करून मोईन ज्यावेळेस प्रॅक्टिससाठी आला तर
आणि आपल्याला अधिकारी होण्यासाठी खेळाचं सर्टिफिकेट पाहिजे. मग कसं हे बॅलन्स केलं तुम्ही की रोईंग